नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
सर्व्हिसिंगच्या नावाखाली ग्राहकांची लूट, नेक्सा सर्व्हिस सेंटरमधील प्रकार. नवी मुंबईतील कामोठे येथे असलेल्या नेक्सा सर्व्हिस सेंटरमध्ये सर्व्हिसिंगच्या नावाखाली ग्राहकांची लूटमार होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. एका गाडीचं सीएनजी फिल्टर बदलल्याचं सांगून ग्राहकाकडून जास्त पैसे वसूल करण्यात आले. त्यानंतर गाडी मालकाने स्वतःची गाडी तपासली असता सीएनजी फिल्टर बदललं गेलं नसल्याचं त्यांना दिसलं. गाडी मालकाने या प्रकरणाचा पाठपुरावा करत अधिक चौकशी केली, मात्र संबंधित सर्व्हिस सेंटरमध्ये अशा प्रकारे इतर ग्राहकांचीही मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली जात असल्याचं उघड झालं. गाडीची योग्य देखभाल आणि सर्व्हिसिंगच्या नावाखाली ग्राहकांकडून भरमसाठ शुल्क आकारलं जातं, पण प्रत्यक्षात आवश्यक ते बदल आणि दुरुस्ती केली जात नाही. ग्राहकांच्या विश्वासाला तडा पोहोचवणाऱ्या अशा सेवा केंद्रांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जाते. प्रशासनाने वेळीच लक्ष घालून या प्रकाराची चौकशी करावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. ग्राहकांनी अशा प्रकारांपासून सावध राहावं आणि आपली गाडी सर्व्हिसिंगला दिल्यानंतर त्याची योग्य चौकशी करूनच पैसे द्यायला हवे असं म्हणत ग्राहकांनी नाराजी व्यक्त केली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
Maruti Suzuki Nexa Kamothe शोरूमला भरपूर मोठी फसवणूक झाली आहे. त्याला जिम्मेदार असणार मॅनेजर आणि ऍडव्हर्टायझर जावेद आणि हा एक माणूस. याची माझी आज माझी सकाळी गाडी मारुती सुझुकी नेक्सा कामोठे शोरूमला गाडी टाकली. शोरूमला टाकल्यानंतर मला मॅडमने आणि ऍडव्हर्टायझर जावेद म्हणून त्यांनी फोन केला. पंचवीस हजाराला सीएनजी किट चेंज होतो. त्यांनी मला अकरा हजाराचा बिल दिला. सगळ्या बिलमध्ये मला मेन्शन केलेलं आहे. मला सांगितलं हा सीएनजी किट बोलतो चेंज केला, पण सीएनजी किट हा चेंज केला नाही, तोच लावला. म्हणजे किती लोकांना दररोजची, किती लोकांना मॅनेजर तुम्ही किती लोकांना दररोजची फसवणूक करता?
फसवणूक नाही केलेली आहे.
फसवणूक फसवणूक नाही केली मग तुम्ही केला काय या?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सांगतो तुम्हाला मी, तेच सांगतो तुम्हाला. आपण तुम्हाला एस्टिमेट दिलं, पण जेव्हा आपण जेव्हा
हा आज ही माझी आज माझी गाडी माझी बायको चालवतो, उद्या कुठला काय झाला तर याला जिम्मेदार कोण राहणार? तुम्हीच राहणार ना. म्हणजे तुम्ही आमचा उद्ध्वस्त करण्याच्या पाठीमागे आहे.
नाही नाही नाही, असं काही नाही, असं असं होत नाही.
मग नाही नाही मग तुम्ही अशी चुकी का केली?
मग त्याचा एस्टिमेट तुम्हाला देतो मी, असं परत जर
सिस्टीम तुम्ही का केली म्हणजे याचा अर्थ म्हणजे तुम्ही आम्हाला या करण्याच्या याच्यात आहेत तुम्ही.
नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही आहे, चूक झालेली आहे.
हा मग तुम्हाला तुम्ही सीएनजी किट का चेंज केली नाही? कशामुळे केली नाही?
मग तेच सांगायचा प्रयत्न करतोय. जेव्हा तुम्हाला मॅडमनी जेव्हा फोन केला, ऐका ना, मग सांगा मी काय म्हणतोय.
मॅडमने मला जावेदनी मला सांगितलं, बोलतो सीएनजी किट चेंज केली. आता मी व्हिडिओ दाखवली, त्यांनी मला व्हिडिओ दाखवली, बोलतो तुमची सीएनजी किट चेंज झाली.
हां,
पण सीएनजी किट मी इथं आल्यानंतर गाडी चेक चेक केली, त्याच्यानंतर बघितल्यानंतर सीएनजी किट माझी ही जुनीच आहे.
ते ॲडव्हान्स चुकलं, ते ॲडव्हान्स पैसे हां, मॅनेजर बघितलं पाहिजे, लक्ष घेतलं पाहिजे, माझं काम आहे.
मग ऍडव्हर्टायझ नाही, मॅनेजरची मॅनेजरनी पण याच्यात लक्ष द्यायला काम आहे ना. मग तुम्ही लक्ष का नाही? तुम्ही दररोज हजारो लोकांना आता या करीत असाल, तुमचा धंदा किंवा असेल.
नाही नाही, असं नाही करत आपण, ते चुकून झालं सर. नाही नाही, असं नाही.
तुम्हाला आज संडे, तुम्ही संडेसाठी या केले, आज संडे का संडे बोलला म्हणजे तुम्ही संध्याकाळी आज कुठेतरी पाच सहा हजार रुपये बिल झाला, त्याची पार्टी करणार कुठे मग?
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही होत सर, असं नाही होत सर, असं नाही. हॅलो हॅलो, हां.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज, सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.